नमस्कार. श्री विष्णू सहस्रनामाच्या पुढच्या श्लोकांकडे वळतो आहोत. शहाऐंशी ते नव्वद एकदा वाचून घ्यायचं, लगेचच आपण सुरुवात करणार आहोत. सुवर्णबिंदुरक्षोभ्यस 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 बिंदुः आणि तिथे संधी आहे. सुवर्णबिंदुरक्षोभ्यस सुवर्णबिंदुरक्षोभ्यस स शेवटचा मिसळतोय. सुवर्णबिंदुरक्षोभ्यस सर्ववागीश्वरेश्वरः सुवर्णबिंदुरक्षोभ्यस सुवर्णबिंदुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः सर्ववागीश्वरेश्वरः. श्व छान म्हणायचा. अश्व शक्ती त्या श्वमध्ये आहे, त्यामुळे तो श्व सुंदर म्हणायचा. सुवर्णबिंदुरक्षोभ्य सुवर्णबिंदुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः सुवर्णबिंदुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः. इथपर्यंत म्हणा, मग पुढे जाऊया. महारथो महागर्तो महारथो महागर्तो महारथो महागर्तो महाभूतो महानिधिः. निधि ऱ्हस्व आहे. महाभूतो महानिधिः महारथो महागर्तो महाभूतो महानिधिः. सोपं आहे, सगळे शब्द ओळखीचे आहेत आपल्या. पुढे जाऊया. कुमुद कुंदर कुंद सगळे ऱ्हस्व आहेत, सोपे उच्चार आहेत. चुकणा म्हणजे चुकण्याची काही शक्यताच नाही, इतका सोपा आहे. कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो निलः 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 कुमुद कुंदर कुंद पर्जन्यो पावनो निलः. अमृतांशोऽमृतवपुः अमृतांशोऽमृतवपुः अमृतांशो अमृताशो आणि तिथे संधी आहे अमृत वपुः. आधी फक्त तेवढा भाग म्हणा, मग पुढे सांगते.
आता अमृताशोमृतवपुस सर्वज्ञचा स मिसळेल. अमृताशोमृतवपुस, अमृताशोमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः, सर्वज्ञ सर्वतोमुखः, अमृताशोमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः. पुढे बघूया. सुलभ सुव्रत सिद्ध, परत श येतोय की नाही, किंचित मिसळतो, पण आधी फक्त सराव करूया. सुलभ सुव्रत सिद्ध, सुलभ सुव्रत सिद्ध, सुलभ सुव्रत सिद्ध, सुलभ सुव्रत सिद्ध इथपर्यंत म्हणा. आता पुढे श येतोय की नाही, पुढे श, तो श थोडासा मिसळेल. सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित शत्रुतापनः, सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित शत्रुशा शत्रुतापनः, शत्रुजित शत्रुतापनः, पण शत्रुजित शत्रुतापनः चालू शकेल. सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित शत्रुशापनः, शत्रुजित शत्रुतापनः किंवा शत्रुजित शत्रुतापनः, सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित शत्रुतापनः. पुढे पुढचा श्लोक, पुढची ओळ एकदा वाचून घ्या, कारण मोठ्याचा मोठा शब्द आहे. ओके. शत्रुजित शत्रू शत्रुजित शत्रुतापनः, सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित शत्रुतापनः, न्यग्रोधो दुब दुंबरो न्यग्रोधो दुंबरोश्वत्थ. अश्वत्थ शब्द माहिती आहे, तोच आलाय पण तिथे संधी झालेली आहे. अश्वत्थश्च, तर तिथपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. न्यग्रोधो दुंबरो श्वत्थश्च, न्यग्रोधो दुंबरो, न्यग्रोधो दुंबरो, न्यग्रोधो दुंबरो, न्यग्रोधो दुंबरो, न्यग्रोधो दुंबरोश्वत्थश्, न्यग्रोधो दुंबरोश्वत्थश्च, न्यग्रोधो दुंबरोश्वत्थश्. अ मनातल्या मनात म्हणा, म्हणजे म्हणणं सोपं जाईल कदाचित. न्यग्रोधो दुंबरोश्वत्थश्, श्वत्थश् चाणुरांध्र निषूदनः, चाणुरांध्र निषूदनः. या काय आहेत माहिती आहे का? वेगवेगळ्या गोष्टी आहेत. न्यग्रोधो, दुम दुंबरो हे जे शब्द दिसत आहेत ना, त्या श्री विष्णूंच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टींमधली चाणुरांध्र एका मल्लाची गोष्ट आहे, तर ते सगळे संदर्भ आहेत. म्हणून ही नावं जराशी वेगळी वाटतील, पण म्हणण्याचा प्रयत्न करूया. न्यग्रोधो दुंबरो श्वत्थश् चाणुरांध्रो, चाणुरांध्र, आंध्र शब्द माहिती आहे आंध्र प्रदेशमधला. चाणुरांध्र निषूदनः, श पोटफोड्या, चाणुरांध्र निषूदनः. पुढे जाऊया. सहस्रार्चि सप्तजिह्वः, सहस्रार्चि सहस्रार्चि सप्तजिह्वः समिसळेल. सहस्रार्चि सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः, सप्तैधा सप्तवाहनः. सहस्रार्चि सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः, सप्तैधा सप्तधाः स मिसळतो. सहस्रार्चि सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः. अमूर्ती मुदीर्घ आहे. अमूर्तिरनघोचिन्त्यो, अचिंत्यो पण संधी आहे. अमूर्तिर अन अमूर्तिरनघोचिन्त्यो, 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 अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः, भयकृद्भयनाशनः. अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः. सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधाः सप्तवाहनः. अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः. शेवटचा. अणुर्बृहत् कृशस्थूल. काय सुंदर शब्द आहे, अणु आणि बृहत, छोटा आणि मोठा. जसं हनुमान चालिसात येतं की नाही, सूक्ष्म रूपधरी सियही दिखावा, बिकट रूपधरी लंक जरावा, तसं विरोधाभासी शब्द आलेत. अणुर्बृहत् कृशस्थूलो, कृश आणि स्थूल. अणुर्बृहत् कृशस्थूलो, अणुर्बृहत् कृशस्थूलो, अणुर्बृहत् कृशस्थूलो. इथपर्यंत म्हणा, मग पुढे संधी आहे ती सांगते, पण इथपर्यंत म्हणून घ्या.
आता पुढचा शब्द काय? गुणभृन्निर्गुणो महान. गुणभृन्निनला नय, गुणभृन्निर्गुणो महान. गुणभृ गुणभृन्निर्गुणो महान. अणुर्बृहत् कृशस्थूलो गुणभृन्निर्गुणो महान. गुणभृन्निर्भ्रू आहे तो भू नाहीये. अणुर्बृहत् कृशस्थूलो स्थूलो गुणभृन्निर्गुणो महान. गुणभृन्निर्गुणो महान. गुणभृन् गुणभृन्निर्गुणो महान. अधृतस्वधृतस्वास्य अधृतस्वधृतस्वास्य अधृतस्वधृतस्वास्य. असं ना लाटा, पाण्याच्या लाटा अशा अनुभवायला येतात. जर आपण छान म्हणत गेलो ना तर अक्षरशः नादांच्या, नादाक्षरांच्या आणि मंत्रनादांच्या असंख्य लाटा आपल्या वाणीमध्ये आणि शरीरामध्ये अनुभवता येतात. अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः. अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः. अधृतस्वधृतस्वास्यो प्राग्वंशो वंशवर्धनः. वंश, वंश असं म्हणतात काही जण, ते चुकीचं आहे. वंश. अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः. नव्वदाव्या श्लोकापाशी थांबूया. पुढच्या व्हिडिओत पुढचे श्लोक.